चला नेक्स्ट. बसा बसा. बर, आता मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार आहे. जर त्याचे बरोबर उत्तर दिलात तर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मला सांगा, भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बरोबर. आता मला सांगा, आपला देशाला स्वातंत्र्य कधी मिळालं?
तसं तर अठराशे सत्तावन्न पासून प्रयत्न चालू होतील, पण एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला यश मिळालं.
अरे वा, अगदी बरोबर. आता मला सांगा, आपली पृथ्वी काय गोल आहे?
शास्त्रज्ञ दावा तर करा लागल्यात, पण अजूनपर्यंत सिद्ध नाही करू शकले.
व्हेरी गुड. बसा बसा, तुम्हाला कळवतो बाहेर पाच मिनिट.
हे भावा, आज साहेबांना काय काय प्रश्न विचारला रे? मी काय तयारी करून आले.
अरे काय नाही रे, नुसता तीन तीन प्रश्न विचारते.
ते सांग की.
चला नेक्स्ट. बर, तुमचं नाव?
पंडित जवाहरलाल नेहरू.
बर, तुमचा जन्म कधी झालाय?
प्रयत्न जर अठराशे सत्तावन्न पासून चालू होतं, तर यश एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये मिळाले बा.
अरे येड्या गांडीच्या, तुला काय येडबीड लागले काय?
शास्त्रज्ञांना तर दावा तर केला आहे, कारण अजूनपर्यंत काय सिद्ध करू शकले नाही. झालं का माझं सिलेक्शन?
भावाचं लगीन आहे, आठवणी नाहीये.
लगीन किती तारखेला आहे?
बावीस तारखेला आहे.
कुठं आहे?
अरे आपल्या घराजवळच्या कार्यालयात आहे.
आणि जेवणाला काय काय?
जेवणाला वय पुरी आहे, कुर्मा आहे, बासुंदी आहे, ते सोडलं की दालचा आहे.
आईला जेवण किती वाजता आहे?
बारा वाजता आहे.
हा ठीक आहे बाबा, येतो की.
चालते.
ए का रे, कार्ड दे की.
अरे रांड्याच्या, आता सगळं विचारून घेतलायस, मग कार्ड काय गांडी घालून घेणार आहेस?
ओ दादा, दोन कुरकुरे द्या की.
ओ पाचशे सुट्टे नाहीत.
आईला पाचशे सुट्ट नाहीत.
अरे
हे घ्या.
तू जरा साईडला रे, तू जरा पुढे. अरे रांड्याच्या, तुला सांगितलं ना हो, पाचशे रुपये सुट्टे नाहीत म्हणून. आता एक काम कर, दहा रुपये घेऊन ये आणि पाचशे नोट घेऊन जा. तुला वळे.
भावा, यावर्षी विचार करायला लागलोय बायकोला अॅनिव्हर्सरीला iPhone sixteen pro max one T B वाला गिफ्ट घेऊन देऊया म्हणून.
अरे भावा, म्हणून सांगतोय तुला, पाणी ज्यादा घालून पित जा.
म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? माझ्याकडे पैसे नाही आहेत काय? मी माझ्या बायकोला वन टी बी घेऊन देऊ शकत नाही काय?
अरे पैसा तर तुझ्याकडे भरपूर आहे, मला माहित आहे रे. खरं बायको आहे तुझ्याकडं? लग्न झालंय तुझं?
हा, तुला काय सकाळपासून कोण घावलं नाही काय रे? जा. ए जा बा, जा.
अरे
बे कौन है बे?
इकडे.
जबा
ए छापा, माझी बॅटिंग, माझी बॅटिंग. ए लवड्या, बॅट इकडे. ए तुझा नाही का रे जबा लवड्या?
ए मिस्त्री, कालपासून राव अर्धीच भिंत उभा करायलाय. आईला पगारीवर आहे म्हणून एवढं स्लो काम करायचं वय? हंडून घेतला असता तर दोन तासात उभा केला असता की. अय, तिथं कामाला आलायस काय मोबाईल बघायला आलायस? उठ. हे घे तुझा आजचा पगार पाचशे रुपये. उद्यापासून कामाला नको, चल. अरे मिस्त्री रांडच्या, हे असली कसली कामगार घेऊन येतोस? काम करत नाहीत काय नाहीत, मोबाईल घेऊन बसतात इथं.
हो मालक, ते आपला कामगार नव असं देऊन कट्ट्यावर गेम खेळत बसते ते लावड्या. हो, एक बियर द्या. अहो हे काय, दोन बियर नको मला, एकच बियर पाहिजे.
अहो, आमची नवीन ऑफर चालू आहे, एकावर एक बिअर फ्री आहे.
हो, तुम्ही बियर नाही आला आहे काय? वाय, मी एक बियर एक्स्ट्रा घेतलोय, ठीक आहे. ए एक ओलमन दे रे काय अंड्याच्या. चला, बाबाची बी जुळणा झाली.
हा, तिकडे एक पाच रुपये पाठव मला. हा हा, पाच रुपये आलं. ए, तू एक पाच रुपये दे मला.
हे घे पाच रुपये. आणि रोज सगळ्यांच्याकडे पाच पाच रुपये मागतोस, तुला काय कामधंदा नाही रे?
अरे हेच माझं काम आहे.
म्हणजे?
अरे माझी मित्र आहेत तुझ्यासारखी पाचशे, रोज लाईनीन त्यांना आणि फोन लावतोय आणि मी पाच रुपये मागतोय. दिवसाचं किती झालं?
अडीच हजार.
आणि महिन्याचं किती झालं?
पंच्याहत्तर हजार.
तू काय करतोस?
एम I D सीत कामाला आहे.
तुला पगार किती?
पंधरा हजार.
मग पंच्याहत्तर कुठं आणि पंधरा कुठं? लाव हिशोब.
विसल्या, आपल्याकडे पैसे केव्हा येणार?
आपल्याकडे पैसे आपण श्रीमंत झाल्यावर.
मग आपण श्रीमंत केव्हा होणार?
आपला खराब टाइम गेल्यावर.
मग अं, आपला खराब टाइम केव्हा जाणार?
आपण गेल्यावर. अरे
बाल्या, हे घे पाचशे रुपये. ठीक आहे, तुला पण पाचशे रुपये.
काय नारूबाई, आज पैसे लय वाटायला, काय भानगड?
अरे पैसे एवढ्यासाठी द्यालोय, तुमच्याकडे एक काम आहे.
अरे काय काम आहे?
रात्री आमच्या घराकडे या चोरी करायला.
म्हणजे आम्ही का करा चोरी?
अरे कालच आमच्या बाबांना नवीन बंदूक आणलाय, मला बघायची ती चालते का नाही.
ते काय का बा?
हे काय काय?
मला दोन पंक्चर आहेत बघा.
ओ दादा, माझ्याकडे पंचरचे पैसे नाही आहेत हो.
अरे मग पै
बाल्या.
काय रे?
उद्या गोव्याला जायचं आहे, सकाळी तयार राहा बघ.
<laughs> काय सांगायलास भावा? खरं उद्या मी येताना बॅगेमध्ये काय काय घालू?
सगळ्या वस्तू घाल, खरं यायच्या टायमिंगला तेवढं आई घाल नको.